मित्रांनो, ग्रंथ महोत्सवाची तारीख 10 जानेवारी ते 13 जानेवारी फिक्स झाली आणि पैशाचं नियोजन लावून दोस्त मंडळींसोबत दरवर्षीप्रमाणे सातारा गाठला. वर्षभर घ्यायची ठरलेल्या सगळ्या पुस्तकांच्या याद्या तयार झाल्या. यंदाचा ग्रंथ महोत्सव हा 24वा ग्रंथ महोत्सव. मित्रांनो, ग्रंथ महोत्सव म्हणजे सातारकरांसाठी तशी खासच गोष्ट आहे. या महोत्सवाचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे साहित्याच्या क्षेत्रात जागरूकता निर्माण करणं आणि नवोदित लेखकांना प्रोत्साहन देणं आणि वाचन संस्कृतीला चालना देणं. सातारा ग्रंथ महोत्सव प्रामुख्याने स्थानिक आणि राष्ट्रीय पातळीवरील साहित्यिकांवर लक्ष केंद्रित करतो. त्यामुळे या महोत्सवात अनेक प्रसिद्ध लेखक आणि कवी भाग घेतात. मित्रांनो, सातारा ग्रंथ महोत्सव हा सातारा जिल्ह्यात दरवर्षी आयोजित करण्यात येणारा तसा एक महत्त्वाचाच साहित्यिक उत्सव आहे. या उत्सवात अनेक लेखक, साहित्यिक, वाचक आणि शिक्षणप्रेमी एकत्र येतात. यामध्ये विविध प्रकारच्या साहित्यिक कार्यक्रमांचे आयोजन केलं जातं, जसं की पुस्तक प्रदर्शन असेल, लेखन कार्यशाळा, वाचन सत्रे, कवी संमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम. सातारा ग्रंथ महोत्सव म्हणजे ज्ञान, सांस्कृतिक आदानप्रदान आणि वाचनाचा आनंद घेण्याची भव्य संधी. या महोत्सवामुळे स्थानिक आणि राष्ट्रीय स्तरावर साहित्य, चर्चा आणि आदानप्रदानाला चालना मिळते.
कधी अनुलेखाने मारलेली, कधी टर उडवलेली, तुमच्या पुस्तकात मात्र तुम्ही शोधत राहता न कळलेले अर्थ. परत परत वाटून घेता किती कळायचं राहिलंय स्वतःच स्वतःला. अशी छान कविता आहे.